Love Modi ji. Modi ji, मैं कह रही हूँ, दुश्मन बहुत बढ़ गए हैं. आपकी पार्टी में एक हॉट नेता की जरूरत है. मैं कह रही हूँ, मैं सबको गरम रखूंगी. हाँ, मतलब चाय बना बनाकर, अब आप तो पीएम बन गए, अब आप चाय नहीं बना सकते, तो आपके बदले मैं सबको चाय बना के दूंगी आठ बजे से पहले और आठ बजे के बाद.
तो आप बीजेपी पार्टी ज्वाइन कर रहे हो?
जुम बराबर जुम.
चुनाव कहाँ से लड़ेंगे आप?
चुनाव मैं यहाँ से लड़ूंगी.
मित्रांनो, rakhi sawant अगदी योग्य बोलत आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये rakhi sawant यांना प्रवेश मिळालाच पाहिजे. नुसता प्रवेश नाही तर rakhi sawant यांना तिकीट सुद्धा भेटलं पाहिजे आमदारकीचं, खासदारकीचं. नाहीतर rakhi sawant यांना डायरेक्ट विधान परिषदेवर किंवा राज्यसभेवर घ्यायला हवं. कंगना राणावत आणि rakhi sawant एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर कंगना राणावत खासदार होऊ शकतात तर मित्रांनो rakhi sawant का नाही? आणि लक्षात घ्या, rakhi sawant यांचं म्हणणं अगदी योग्य आहे. भारतीय जनता पार्टीला आता हॉट ठेवणं गरजेचं आहे आणि भारतीय जनता पार्टीला गरम ठेवण्यासाठी, भारतीय जनता पार्टीतील कार्यकर्त्यांना गरम ठेवण्यासाठी rakhi sawant यांची अत्यंत गरज आहे. आणि त्या कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीला किंवा कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने गरम करणार हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मी तर याच्या पुढेही जाऊन सांगत आहे की हीच ती योग्य वेळ आहे की आता प्रत्येकाने भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होणं गरजेचं आहे. तुम्हाला जिथून चान्स भेटेल, तुमचा गाव लेवलचा कार्यकर्ता असेल, तालुका लेवलचा कार्यकर्ता असेल, जिल्हा लेवलचा कार्यकर्ता असेल, पंचायत समिती लेवलचा असेल, सरपंच असेल, कोणीही असो, कोणत्याही मार्गाने आमदार लेवलचा असेल, तुमचा आमदाराशी कनेक्ट असेल, नसेल तर जोडा, खासदाराशी कनेक्ट असेल जोडा, पद घ्या आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जा. जास्तीत जास्त लोकांनी आता भारतीय जनता पार्टीमध्ये जाणं गरजेचं आहे, कारण विरोधी पक्षामध्ये, कोणत्याही विरोधी पक्षामध्ये ती क्षमता उरलेली नाही की भारतीय जनता पार्टीचा पराभव करेल. आणि जर भारतीय जनता पार्टीने ठरवलं, जर भारतीय जनता पार्टीने ठरवलं तर पुढचे शंभर वर्ष भारतीय जनता पार्टी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सत्तेमध्ये राहू शकते. काही एक दोन स्वाभिमानी राज्य आहेत, तमिळनाडूसारखी, केरळसारखी, उर्वरित सर्व राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही अगदी सहजपणे सत्ता हस्तगत करू शकते आणि केंद्रामध्ये तर ऑलरेडी त्यांची सत्ता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांची सत्ता येणार आहे. एवढी क्षमता, एवढी कॅपॅसिटी, एवढं काम भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही केवळ उगं विरोधाला विरोध करण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेला खास करून आव्हान आहे, जास्तीत जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा.
त्याशिवाय पर्याय नाही. आणि आता rakhi sawant यांनी जी सुरुवात केलेली आहे ती अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे, कारण सत्ता त्यांची आहे. लक्षात घ्या, कारण सत्ता त्यांची आहे आणि सत्तेपुढे शहाणपण चालत नसतं. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही कितीही जरी शहाणे असलात, तुम्हाला असं कितीही जरी वाटलं की तुमच्याकडे या ही बुद्धी आहे, ती बुद्धी आहे, तुमच्याकडे हे आहे, ते आहे, हा विचार आहे, तो विचार आहे, तुमची विचारधारा वगैरे सगळं सगळं गुंडाळून ठेवा आणि सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा. आणि rakhi sawant वाटलं तर तुम्ही rakhi sawant यांच्यासोबत लाखोंच्या संख्येने एकत्र या आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा, त्याशिवाय पर्याय नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एसचाच एक मंत्र आहे, वारांगनेव नृपनीती अनेक रूपा. अशी अनेक रूपं आता बहुजन समाजाला घेता आली पाहिजेत. लक्षात ठेवा, अनेक रूपं असे मुखवटे धारण करता आले पाहिजेत. मुखवटा धारण करण्यामध्ये हे अभिजन वर्ग, उच्चवर्णीय वैदिक लोक एकदम माहीर आहेत. आज त्यांची सत्ता आहे. मग बहुजनांनी सुद्धा आज बघा तुम्ही आपले अनेक आमदार खासदार जे आतापर्यंत काय वेगवेगळ्या बाता मारत होते, परंतु आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. नितेश राणे आर एस एसला अगदी इतक्या खालच्या पातळीवर बोलत होता की कोणीही बोलणार नाही एवढ्या खालच्या पातळीवर आर एस एसला बोलणारा माणूस आज आर एस एसचा चाहता झालेला आहे, आज आर एस एसचा प्रवक्ता बनलेला आहे. त्या पद्धतीने मुखवटा धारण करायला शिका आणि सगळ्यांनी लक्षात ठेवा, सगळ्यांनी उलट मी म्हणतोय भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन तुम्ही तिथं मालकी दाखवा, तुमची तिथं बहुसंख्य व्हा. तिथं भारतीय जनता पार्टीमध्ये तुमची संख्या ही नव्याण्णव टक्के दिसली पाहिजे आणि हे अभिजन तुम्हाला एक टक्का सुद्धा दिसले नाही पाहिजे. तुम्ही त्या हॉलमध्ये समजा एखाद्या हॉलमध्ये तुम्ही शिरलात तर एवढ्या प्रचंड संख्येने शिरा की तुम्हाला तिथं उभा राहायला जागा नाही राहिली पाहिजे आणि जे आतमध्ये बसलेले आहेत त्यांना असं वाटलं पाहिजे आता जे बाहेरून आले आहेत त्यांच्या हातामध्ये आता सगळी सूत्र द्या. अशा पद्धतीने काम करायला शिका. आर एस एसची तीच पद्धत आहे, वारांगणे वनरप्पनीती अनेक रूपा. हा मंत्र बरोबर ठेवा. मुखवटे घालून राजकारणात वाटचाल करा, हा आर एस एसचा आदेश आहे आणि तोच तोच तुम्ही पाळणं, बहुजनांनी पाळणं गरजेचं आहे. अनेक लालची नेत्यांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे, तर तुम्ही सुद्धा सर्वसामान्य जनते हो, तुम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा आणि या ज्या rakhi sawant आहेत यांना पाठिंबा द्या, यांच्यासोबत प्रवेश करा. यापेक्षा जास्त काही सांगणं नाही, आजच्या पुरतं एवढंच.